बघा, छान असे खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण आपल्याला करपू द्यायचं नाही, असं कडक झाले पाहिजेत अशा पद्धतीनं भाजून घ्यायचे. आणि हे बघा, थोडंसं जे टरपल करपलेलं होतं तर ते मी व्यवस्थित पाकडून असं काढलेलं आहे सुपाने. तर हे बघा, अशा पद्धतीनं छान असं घोळून आपल्याला घ्यायचं आहे. आधी अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. फास्ट गॅस ठेवल्यावर काय होतं की फक्त वरून डाग पडतात आणि आतून शेंगदाणे कच्चे राहतात, तर आपल्याला तसं करायचं नाही. हे बघा, छान अशा पद्धतीनं भाजून माझे शेंगदाणे झालेले आहेत. तर ते एका ताटामध्ये काढते. थोडंसं थंड करायचं आहे आपल्याला, जास्त पण थंड करायचं नाही. आणि थोडंसं कोमट शेंगदाणे असतानाच त्याच्यामध्ये गूळ आणि आपल्याला अजून एक पदार्थ मी घातलेला आहे अजूनच पौष्टिक लाडू होण्यासाठी. तर हे बघा, छान असे थोडंसं चोळून घेतलेलं आहे, कारण जेवढं करपलेलं जे होतं फुलं तर ती फुलं फक्त काढली, थोडीच फुलं काढलेली आहेत, कारण भरपूर फायबर असते याच्यामध्ये. तर शक्यतो शेंगदाण्याची फुलं काढायची नाहीत. तर अगदी मी कमी काढलेली आहेत, बघू शकताय तुम्ही, जास्त पण काढलेलं नाही. आणि व्यवस्थित असं चोळून मी हाताने मग मी परातीमध्ये घेऊन बघा हे पाकडून व्यवस्थित घेतलेलं आहे. तर छान असं पाकडल्यावरती बघा सगळ्या फरशीवरती पसारा, सगळ्या फरशीवरती कचरा, हा असा माझा कचरा असतो. तर शेंगदाण्याची फुलं बघा तुम्ही बघू शकताय, <laughs> सगळा पसाराच झाला. शेंगदाण्याचे लाडू करायचे एवढे एवढे आणि पसारा एवढा असं होतं. तरी अशा पद्धतीनं मी बघा हे व्यवस्थित असं पाकडून घेतलेलं आहे. झालं. हे बघा, जास्त दिसेल तुम्हाला, जास्त पण मी फुलं काढलेली नाहीत, बऱ्यापैकी शेंगदाण्याला फुलं आहेत. थोडीशी अगदी मला फक्त नको होती तीच फुलं मी काढून टाकलेली आहेत. आणि मग आपण हे छान असं गरम गरम आहे तोपर्यंतच, जास्त थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू वळता येत नाही. तर थोडंसं गरम आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. गरम म्हणजे जास्त पण नाही, अगदी थोडं कोमट, आणि कोमट असल्यामुळे शेंगदाण्याचंही तेल निघतं. तर हे बघा, आणखी एक पदार्थ काय घातला आहे तर खजूर आहे. खजूर सोलून घातलेली आहे व्यवस्थित, अशी मऊ एकदम खजूर आहे. तर आपले लाडू आणखीनच पौष्टिक होण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते, रक्तवाढीसाठी मदत होते खूप छान. आणि टेस्टसाठी थोडीशी वेलची पावडर आहे एक चमचाभर. आणि व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा, थोडीशी भरड केलेली आहे, थोडी बारीक केलेली आहे. जास्त पण आपल्याला बारीक करायचं नाही, एकदम बेसनच्या लाडूसारखं होतं तर तसं नाही आपल्याला करायचं. थोडेसे शेंगदाणेही दाताखाली आले पाहिजेत खाताना. तर थोडंसं तुपाचा हात घेतलेला आहे, 1-2 चमचे तूप घातलेलं आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि नंतर मग मी तूप घालून घेतलेलं आहे, कारण आपल्याला खजूर जे आहे ते पूर्ण मिक्सरमध्ये झालेलीच आहे बारीक छान. तर आणि तूप घालून आपल्याला व्यवस्थित तूप सगळ्या ह्या बॅटरला लागलं पाहिजे. आणि नंतर मग हे बघा, असे सहज तुम्ही लाडू वळू शकता. याला ओलावा काहीच करायची गरज नाही किंवा काय नाही, असेच लाडू वळले जाऊ शकतात. खूप छान लाडू मऊ आणि टेस्टी झाले आणि तोंडात टाकताच विरघळणारे आणि चविष्ट तरी खूपच, आणि मुलांनाही खूप आवडले लाडू, सर्वांना घरात खूप आवडले. तर हिमोग्लोबिन कमी असेल किंवा रक्तवाढीची कमतरता असेल तर हे बघा, नक्की असे लाडू करून पहा आणि खूप छान टेस्टी लागतात आणि आरोग्यासाठी खूप छान. सकाळी चहाच्या ऐवजी सकाळी आंघोळ झाल्याबरोबर एक लाडू खाल्ला तर पुष्कळ झालं. लाडू आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.